AWAZ कसमादेचा.
Malegaon शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून एकाच दिवशी तब्बल 10 नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कलेक्टर पट्टा परिसरात ही घटना घडली असून यामध्ये लहान बालके, महिला व पुरुषांचा समावेश आहे. या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरात सुमारे 45 हजारांहून अधिक भटके कुत्रे असल्याचा अंदाज व्यक्त केला जात असून त्यांच्या बंदोबस्तासाठी लसीकरण आणि निर्बीजीकरणाबाबत महानगरपालिका प्रशासनाकडून गंभीर हलगर्जीपणा केला जात असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. याबाबत वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांचा संयम सुटला आहे. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक मदनबापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली जखमी झालेले नागरिक तसेच परिसरातील संतप्त नागरिकांनी थेट अँब्युलन्सद्वारे महानगरपालिकेत धडक दिली. जखमी नागरिकांना सोबत घेऊन आयुक्तांना जाब विचारण्यासाठी गेले असता आयुक्तांनी भेट देण्यास असमर्थता दर्शविल्याने नागरिकांचा संताप अधिकच वाढला. भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नाकडे पालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. लसीकरण आणि निर्बीजीकरण न झाल्याने नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत, असा आरोप नागरिकांनी केला. विशेषतः शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. शहरात तातडीने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, नियमित लसीकरण आणि निर्बीजीकरण मोहीम राबवावी, तसेच भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी ठोस आराखडा जाहीर करावा, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
10/2024ला मागच्या टेंडरवाल्याचं टेंडर संपलेलं आहे. यानंतर यांनी टेंडरच काढलं नाही. योगायोग आज आम्ही जे इथं आंदोलनाला आलो तेव्हा ते सांगतात की आज आम्ही टेंडर काढलं होतं, पण एकच निविदा आली. म्हणजे एक वर्ष यांनी केलं काय? महत्त्वाचा मुद्दा आहे, आयुक्तांजवळ जेव्हापासून प्रशासक म्हणून ते बसलेले आहेत, त्यांचे कुठल्याही कामं करण्याची मानसिकता नाही, जनतेचा कुठल्याही हिताचा विषय घेत नाही, जनतेच्या बाबतीत तर त्यांना कुठलंच गांभीर्य नाही. अतिशय चुकीचा विषय आहे, याचा निषेध आज आम्ही इथे नोंदवलेला आहे.
मग दुपारी आम्ही त्या परिसरात गेल्यानंतर ते सगळे पेशंट बघितलं. एका लहान बच्चूच्या तर छातीला असं धरलेलं होतं, तो वाचला. जर त्याच्या गळ्याला धरला असतं तो जागेच गतप्राण झाला असता. एक छोटीशी मुलगी आहे, तिथं जर मांडीचा लचका तोडला आहे, तिला 21 टाके पडलेले आहेत.
2 वर्षाचा.
अजून दोन लहान बच्चू आहेत, म्हणजे सगळ्यांच्याच मांडीला, पायाला, कमरेला अशा पद्धतीने त्या कुत्र्यांचे लचके तोडलेले आहेत. तर यांना ती सूचना केली महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, त्यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नाही. संबंधित परिसरातील लोक आणि आम्ही सर्व आज माननीय आयुक्तांच्या दालनात आलो. आयुक्तांच्या दालनात आल्यानंतर आयुक्त साहेबांनी आम्हाला फोनद्वारे उडवाउडवीचे उत्तर दिले की मी धुळ्याला काही कामासाठी जात आहे, की हे जनतेला किती वेठीस धरतायत. तर अशा पद्धतीने यांनी आम्हाला आज उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यांची आमची समाधानी झालेली नाही आहे.